1827मध्ये जेम्स लुईस हा ब्रिटिश अफसर भारत भ्रमंतीसाठी आला असता त्यांनी पूर्ण भारत भ्रमंती केली. त्यानंतर सध्या पाकिस्तानमध्ये असलेल्या पंजाब राज्यामध्ये तो गेला. पंजाबमधील एक साहिवाल डिस्ट्रिक्ट आहे, तिथं त्याने भेट दिली असता त्याला काही विटा सापडल्या. त्याचा असा अंदाज होता की ह्या विटा खूप जुन्या असाव्या, असा उल्लेख त्यांनी स्वतः लिहिलेल्या पुस्तकामध्ये केला. 1920मध्ये ब्रिटिश सरकारने त्या ठिकाणी खोदकाम करण्याचे आदेश दिले. ते सध्या पंजाब प्रांतातील साहिवाल या डिस्ट्रिक्टमध्ये सिंधू नदीच्या किनारी आहे. सिंधू नदीच्या किनारी खोदकाम केले असता ब्रिटिश सरकारला तिथं खूप प्रमाणात घरे, तलाव, जुने बांधकाम असलेले रस्ते या असंख्य वस्तू सापडल्या. ह्या वस्तू सिंधू नदीच्या किनारी सापडल्या होत्या, त्यामुळे त्याला sindhu ghati असे नाव दिले. तिथं ज्या वस्तू सापडल्या त्यामध्ये कांस्याचे काही भांडे होते, चिनी मातीचे काही भांडे होते. याचा शोध घेतला असता ह्या सर्व वस्तू 4500 वर्षापेक्षाही जुन्या असाव्या असा अंदाज संशोधकांनी वर्तवला. त्यानंतर इथं खोदकाम सुरूच ठेवले. सापडलेल्या अवशेषावरून हे लक्षात येतं की तिथं दोन प्रकारचे जीवनमान होते, जे आजही आहे, शहरी जीवन आणि ग्रामीण जीवन. शहरी जीवनामध्ये चिनी मातीचे भांडे बनवले जायचे, खेळणी बनवले जायची, नाणे बनवले जायचे, असंख्य जीवनावश्यक वस्तू बनवल्या जायचा. त्याचा व्यापार ते शहरी लोक करायचे. त्याची खरेदारी विदेशामध्येही लोक करायचे आणि ग्रामीण भागातील लोक हेही करायचे. त्या बदल्यामध्ये ग्रामीण भागातील लोक शहरी लोकांना मसाल्याच्या पदार्थाचं आदानप्रदान करायचे. म्हणजे हे त्यांना भांडे वगैरे द्यायचे, ते मसाल्याचे पदार्थ द्यायचे. गहू, ज्वारी असल्या प्रकारची ते त्यावेळेस उत्पादन घेत असावे असा एक अंदाज आहे. कारण तसं काही ठोस पुरावे नाही की काय उत्पन्न त्यावेळेस घेतल्या जात असावं, कारण ती सभ्यता 4500 वर्षापूर्वी आहे आणि हे फक्त सापडलेल्या अवशेषावरूनच संशोधक शोध लावत आहे किंवा वेगवेगळ्या स्टेटमेंट देत आहे. जुने काही अवशेष सापडले, त्यावरती काही लिखाणकाम केलेलं आहे. ती भाषा आज अवगत नाही, त्यावरती काहीतरी लिहिलेलं आहे. फक्त ते जे लिखाण आहे ते डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे लिहिलं गेलेलं आहे, एवढंच आपण त्याच्यामध्ये त्याच्यावरून अंदाज लावू शकतो. 4500 वर्षापूर्वीची जी सभ्यता होती, जी संस्कृती होती, तिला sindhu ghati sabhyata म्हटलं गेलं. आता ही सभ्यता आज नाही, ही नाहीशी झाली. ही कशामुळे संपली याचा ठोस पुरावा नाही. भूकंप आला असावा, त्यामुळे ही सभ्यता नष्ट झाली. त्यानंतर आर्य लोकांच्या आक्रमणामुळे ही सभ्यता नष्ट झाली असावी किंवा विदेशी आक्रमणकाऱ्यांनी तिथे त्यांना लुटला असावं आणि त्यांना नेस्तनाबूत करून, त्यांची लुटपाट करून ते धन दौलत जेही असेल ते घेऊन गेले असावे, असा वेगवेगळ्या अंदाज आजचे lekhak लावतात. परंतु असे काही ठोस पुरावा नाही की ही सभ्यता किती काळ टिकली आणि तिचं आयुष्य किती होतं. असेच ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.